Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील बोरगांव घोडांबे पुलाच्या दरम्यान आमदार नितीन पवार यांच्या आमदार निधी अंतर्गत दशक्रिया विधी शेड बांधकाम करणं या कामाचं भूमिपूजन करण्यात आले. गेली अनेक वर्ष गावकऱ्यांची मागणी होती व मागील स्मशानभूमी जोड रस्ता कामाच्या उद्घाटनावेळी गावकऱ्यांनी तशी मागणी माननीय जयश्रीताई पवार यांच्याकडे केलेली होती. त्याच अनुषंगानं आमदार नितीनभाऊ पवार यांनी त्यांच्या आमदार निधीतून सदरचे काम मंजूर केलेले असून त्या कामाचं भूमिपूजन करण्यात आले. सदरचे काम मंजूर करून दिल्याबद्दल गावकऱ्यांनी आमदार नितीन पवार तसेच जयश्रीताई पवार यांचं अभिनंदन केले व आभार मानले. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती जीवालू भोये, गोविंदा गांगुर्डे, कांतीलाल भोये, भास्कर भोये, प्रकाश भोये, रोहिदास पवार, लक्ष्मण गायकवाड, पप्पू गायकवाड, हरी गांगुर्डे, कासू गायकवाड, गोपाळ गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, वसंत भोये, विलास भोये तसेच पंचायत समितीच्या माजी सभापती सुवर्णाताई गांगोडे आदींसह गावातील प्रतिष्ठित नागरिक व तरुण मित्रपरिवार तसेच ठेकेदार देविदास भरसट उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.